आ, काजू छान हा सगळ्यात जो दो दोडामार्ग विभाग आहे हा काजूसाठी प्रसिद्ध आहे आणि काजूमध्ये इंटर क्रॉपिंग केलं तर काजूचं उत्पन्न सुद्धा दीड ते दोन पटीने वाढू शकतो आणि त्याच्याच बरोबर या जमिनीमध्ये चांगल्यापैकी हळद होऊ शकते म्हणून हळद लागवडीचा मोठा कार्यक्रम हा कुलगुरू साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं था चालू आहे सिंधुरत्न मधून याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे यावर्षी ही काही हळदीची लागवड आहे ही आठशे एकर पर्यंत नेण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्याच बरोबर हळदीवर प्रक्रिया करणार सुद्धा युनिट हे या ठिकाणी जी इंडस्ट्री एम आय डी सी आहे त्या एम आय डी सी मध्ये करण्याचं प्रस्तावित आहे याच्यामधून निश्चितपणे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवायला मदत होईल आणि त्याच्याच बरोबर कादूचा रस विकत घेण्याची व्यवस्था यावर्षीपासून केलेली आहे त्याचा सुद्धा फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा करण्याची व्यवस्था आणि प्रक्रिया करण्याची व्यवस्था युनिव्हर्सिटी मध्ये करण्यात आलेली आहे माझ्याकडे मागणी जी आलेली आहे ती कालच्या खरेदीच्या संदर्भात आहे या संदर्भात सुद्धा मी पण मंत्र्यांशी बोलेन हत्तीच्या प्रश्नाच्या संदर्भात या आठवड्यामध्ये मिटिंग ठेवायची विनंती मी आदरणीय वनमंत्र्यांना केलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही निश्चितपणे हत्ती पकडण्याच्या संदर्भातले त्यांनी कारवाई करावी अशी साधारण किती शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो निदान हे टप्प्याटप्प्याने होणार पहिल्या टप्प्यामध्ये निदान आठशे एकर तरी आम्ही करण्याचा आमचा विचार आहे त्याच्यानंतर पुढच्या वर्षी सोळाशे आणि हळूहळू क्षेत्र पूर्ण वाढत जाईल आणि कोकणामध्ये नगदी पिकं कमी आहेत त्याच्यामुळे हे एक नगदी पीक हे शेतकऱ्यांना